मित्रांनो, हा आपला ऊसाचा प्लॉट आहे. ह्या ऊसाच्या प्लॉटवरती तिसरी आळवणी केली होती. ह्या तिसऱ्या आळवणीचा हा रिझल्ट आहे. साधारण 32व्या दिवशी तिसरी आळवणी केली होती. हे पहा फुटवा. हा तर आज आपल्याला ह्याला आज फवारणी करायची आहे. तर बघा फुटवा वगैरे कसा आहे काय. ऊसाचा फुटवा बघा तुम्ही. 40 दिवसाचा ऊस आहे. पानाची जाडी बघू शकता. आंतरपिकामध्ये भुईमुग घेतलेला आहे, तर भुईमुगावरती पण आज फवारणी करायची आहे. सगळा ऊसच असा आहे जबरदस्त. एका ऊसामध्ये 1 2 3 4 5 6 7 8 9 10 11 11 ते 12 सरासरी 10 फुटवं प्रत्येक ऊसामध्ये. आज 41वा दिवस आहे आणि त्यासाठी आज फवारणी घ्यायची आहे. ह्या ऊसामध्ये तण नियंत्रण सगळं आईने केलेलं आहे. तुम्ही बघू शकता ऊसामध्ये तण कुठेच दिसणार नाही. बघा तिसऱ्या आळवणीचा हा रिझल्ट आहे. तिसऱ्या आळवणीमध्ये आपण 1261 humic acid, IBA indole butyric acid अशा या गोष्टी जे रूट हार्मोन आहे अशा गोष्टी घेतल्या होत्या. तर तुम्ही बघा कसा फुटवा आहे, ऊस कसा आहे. तर आज आपल्याला पहिली फवारणी करायची आहे. तर या दाखवतो पहिल्या फवारणीमध्ये काय काय मिसळतोय, काय काय टाकतोय. कसा आहे प्लॉट? तर हा सर्व आपला प्लॉट आहे. ही आमची विहीर आहे. या तुम्हाला विहिरीचं पाणी दाखवतो. हे बघा, हे आमच्या विहिरीचं पाणी पावसाळ्यामध्ये खाली गेलं आहे. उन्हाळ्यात तर फार वाईट अवस्था होती.
तर या सगळं सर्व प्लॉटला ठिबक करायचं आहे मोठ्या बांधणीनंतर. मग आंतरपिकामध्ये भुईमुग केलेला आहे आणि भुईमुग 60 दिवसाचा भुईमुग आहे. एक महिना लागण करायच्या अगोदर भुईमुग केला होता. तर भुईमुग बघा कसा बसला आहे. तर हे 6 पंपाचं पाणी घेतलं आहे आपण. 6 पंपासाठी आपण आता औषध कालवतोय. 05234. हे शोनाईट अर्धा किलो. हे मॅग्नेशियम आहे अर्धा किलो. हे कॅल्शियम नायट्रेट अर्धा किलो. मायक्रोन्यूट्रिएंट आहे, चिलेटेड मायक्रोन्यूट्रिएंट, हे 100 ग्रॅम. हे बोरॉन आहे 20% भुईमुगासाठी. हे टॉनिक आहे, ह्याच्यामध्ये amino acid, fulvic acid, seaweed extract, protein असे बरेच कंटेंट आहेत. फुलविक ॲसिड पण आहे. तर हे 100 ml घेतलं आहे, 200 ml, sorry 200 ml घेतलं आहे. हे प्रोजिब आहे, जी आहे, हे वॉटर सोल्युबल आहे. हे संजीवक आहे, म्हणजे प्लांट रेग्युलेटर आहे, प्लांट ग्रोथ रेग्युलेटर. तर हे वॉटर सोल्युबल आहे. तर हे 2 ग्रॅम घेतले आपण. हे 6B आहे, हे पाण्यामध्ये विरघळत नाही, तर ह्यासाठी सेपरेट सॉल्वंट येतं. तर हे सॉल्वंटमध्ये मिक्स करून मग पाण्यामध्ये मिक्स करायचं असतं. हे डायरेक्टली पाण्यामध्ये मिक्स नाही होत, ह्यासाठी सॉल्वंटमध्ये मिक्स करून करावं लागतं. तर दाखवतो.
तर हे आता चांगलं मिक्स झालं या. आता हे डायरेक्ट औषधामध्ये मिक्स करायचं. हे ह्याचं प्रमाण 50 लिटर पाण्याला 1 ग्रॅम असं असतं. सिलिकॉन बेस स्टिकर, तर हे मिक्स करून घेऊ. पावसा पाण्याचं बरं असतंय. गॅस तयार कर थोडंसं. सिलिकॉन बेस आहे. आता हे आपलं 5-6 पंपाचं औषध तयार आहे. टोटल 6 पंपाचं. ह्याला व्यवस्थित मिक्स करून घेऊ. तर हा आपण आता पंप भरलेला आहे. तर त्याआधी आपण फवाराच्या आधी आपण त्या औषधानं व्यवस्थित असं पंपाची नळी आत टाकून मिक्स करून घ्यायचं.